हाय, हॅलो, नमस्कार. Prasad Shetye यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आता आम्ही तिघ जण चाललोय गणपतीपुळ्याला अश्मिरा बरोबर. अश्मिराला पहिल्यांदाच गणपतीपुळ्याला घेऊन चाललोय. अश्मिरा, हाय कर, हाय कर, हाय.
पावसाळ्यात कोकणातलं वातावरण एकदम आल्हाददायक. असं वाटतं पृथ्वी अगदी हिरवा शालू नेसून नटलेली आहे. आणि हा निळाशार समुद्र आणि फेस येणाऱ्या लाटा बघून अगदी मनात पाय. असं करत करत आम्ही गणपतीपुळ्याच्या गेटवर येऊन कधी पोहोचलो ते आमचं आम्हाला देखील समजलं नाही.
गणपतीपुळ्याच्या मंदिरात आलोय. अं, अश्मिरा पण आली. अश्मिरा, ए बा, हाय. काय सांगितलं उंदीर मामाला? ये ये इकडे ये. नाही, तिला मोदक पाहिजे. <laughs> ए हवा अश्मिरा, हा मोदक पाहिजे का? हा हा पाहिजे, घेशील तू? चल जाऊया आतमध्ये. चला. लाईन नाही अजिबात, पूर्णपणे खाली आहे. मस्त छान वाटतंय. आरती सुरू झाली. आरती असल्यामुळे लाईन थोडीशी लागली आहे, बाकी असं लाईन नाही आहे आणि गर्दी अजिबात नाही. खूप शांत आणि छान आहे. त्याचबरोबर गावाला आलो किंवा इकडे आलो, गणपतीपुळ्याला येतो, काम आहे. काय करते? पण आता मंदिरात जातोय गणपतीपुळ्याला, बाप्पाचं दर्शन घ्यायला. इकडे इकडे बघ, इकडे बघ. छान.
मस्त वाटतंय, खूप भारी दिसतंय सगळं. मस्त मस्त असा एक परिसर गणपतीपुळे. आता समुद्रात जाण्यासाठी बंदी आहे, गर्दी आहे. बरेच दिवस पाणी येऊन गेलं इकडे आणि आत्ताही पाणी येत आहे. Your father.
समुद्रातून येणारी प्रत्येक लाट आपल्याला काहीतरी सांगू पाहते. त्या लाटा बघताना आपल्या मनामध्ये सुद्धा अनेक लाटांचे तरंग निर्माण होतात.
वा, अश्मिरा समुद्र बघते. छान महाप्रसादाचा लाभ मिळाला, गणपतीपुळ्याचा महाप्रसाद. यश लाईनीमध्ये आणि पंगत बसते. बरेच लोक आले असतील आणि बरेच लोक येणार असतील तर त्यांनी खरंच यावं. खूप आनंदी सुख समाधानी वातावरण. महाप्रसाद घेणं सुरू झालेलं.
मला बोलतो जेवायला. सांग त्याला ऐकू नको, तू सांग. बोल. सांगितलं काय सांगितलं?
कुत्रा सुद्धा लाटांचा अगदी मनसोक्त आनंद घेतोय. तर लाट मोठी आली आहे, तर बघूया त्याला किती बरं वाटतंय. हो.
हो.
गणपतीपुळेचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Prasad Shetye YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.